पन्नास वर्षापासून गावाला रस्ता नाही. नगरच्या शेवगाव तालुक्यातील नवीन दहिफळ गावातील विद्यार्थ्यांचा संताप उसळलाय. गावातील महिला सरपंचांची गाडी विद्यार्थ्यांनी अडवली आणि रस्त्याच्या प्रश्नावर संताप व्यक्त करत चिखलफेक देखील केली. विद्यार्थ्यांचा आरोप आहे की पावसाळ्यात शाळेत जाणं अशक्य होतं. चिखल, खड्डे आणि पाणथळ रस्त्यांमुळे रोज शिक्षणाची वाटचाल कठीण होते. दरवेळी आश्वासनं मिळाली, पण प्रत्यक्षात रस्ता मात्र झाला नाही. यावेळी मात्र विद्यार्थ्यांनी ठाम भूमिका घेतली आहे. थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी पोहोचत गावाला रस्ता मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. पन्नास वर्षापासून रस्त्याविना जगणाऱ्या दहिफळकरांना आता न्याय मिळणार का, हा प्रश्न आज सर्वत्र चर्चेत आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, शेवगाव.
मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, आम्हाला रस्ता करून द्या.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.